मनीषा कॉर्नरमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने शेजवान चटणी किंवा सॉस कसा बनवायचा आणि आपण ही चटणी कशासोबत खाऊ शकतो ते सुद्धा बघणार आहोत. तर वेळ न घालवता लगेच सुरुवात करणार आहोत. इथं मी 15 तिखट मिरची घेतलेली आहे आणि त्यासोबत बेडगी मिरची असते ती मी 20 घेतलेली आहेत. तर आता ही वेगवेगळ्या मी वाटीत घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये गरम पाणी ओतून एक 20 मिनिट भिजत घालायचं. 20 मिनिटानंतर ना ह्या मिरच्या चांगल्या भिजल्या जातात. तर मिक्सरच्या भांड्यात काढायच्या आणि थोडंसं पाणी टाकायचं त्यातमध्ये. जे मिरच्या भिजवलेलं पाणी आहे तेच ह्याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे, वेगळं पाणी नाही वापरायचं. तर थोडंसं पाणी घालून हे छानसं दाटसर असं वाटून घेतलेलं आहे बारीक करून. त्यानंतर मी इकडं कढई गरम करायला ठेवलेली आणि कढईमध्ये 5 ते 6 चम्मच तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक एकदम बारीक कट केलेलं अद्रक टाकायचं आणि त्याच्या डब्बल पट्टीने म्हणजे जेवढं अद्रक आहे त्याच्या दुप्पट आपल्याला लसूण घ्यायचा आणि तो सुद्धा एकदम बारीक कट करून घ्यायचा. जेवढं होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आणि ते सुद्धा तेलात 1 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. अद्रक लसूण छान भाजला गेला की त्याच्यामध्ये आपण जो मिक्सरमधून मिरची बारीक करून घेतलेली आहे पेस्ट ती टाकून घ्यायची आणि तीसुद्धा छान 1 मिनिटभर होईल परतून घ्यायची व्यवस्थित तेलावरती. म्हणजे पूर्णपणे मिरचीचा जो कच्चापण आहे तो निघून जाईल आणि मिरची छान चवीला लागेल चटणी त्याची म्हणून. आणि सोबत अद्रक आणि लसूणचा सुद्धा त्याच्यामध्ये रस उतरतो आणि चटणी छान बनते. शेजवान सॉस आपण फ्रेंच फ्राईज, पकोडे, spring roll, Manchurian, cutlet, noodles आणि राईससोबत किंवा व्हेज सूप किंवा egg noodles, fried rice, kid rice, snacks आणि ब्रेडसोबत sandwich rolls, paneer rolls, veg chicken momos, burger, घरगुती पदार्थासोबत आपण पराठे, आलू गोबी, पनीर, डोसा, उत्तपम ह्या सर्व पदार्थासोबत आपण ही शेजवान चटणी खाऊ शकतो. 1 मिनिटभरानंतर ना आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरलेलं आणि 1-2 मिनिटाची वाफ देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामधलं सर्व पाणी आटलेलं आणि त्यानंतर आपण इथं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपणाला 1 चम्मच विनेगरसुद्धा टाकायचा. त्यानंतर 1 चम्मच सोया सॉस टाकायचा. जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही 1 चम्मच लिंबू रस टाकू शकता. त्यानंतर 1 चम्मच मी ऑर्गॅनो टाकलेला आहे, हे सुद्धा ऑप्शनल आहे. त्यानंतर सॉस टाकायचा आहे, टोमॅटो सॉस आपणाला किंवा टोमॅटो केचप असेल तर ते सुद्धा 1 चम्मच टाकायचं. आणि त्यानंतर ना थोडेसं आता हे सर्व टाकलं आहे म्हटल्यानंतर ह्यालासुद्धा 1 मिनिटभर आपण छान भाजून घ्यायचे आहेत सगळे सॉस वगैरे. तर तुम्ही बघू शकता लाल भडक असा कलरसुद्धा आलेला आहे आणि तेल सुटायला लागलेलं आहे, पूर्ण पाणी आटलेलं. तर ही चटणी रूम टेम्परेचरवरती 1 महिना राहते आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वापरत असणार तर 4 महिने ही फ्रीजमध्ये चटणी टिकते. तर अशी ही शेजवान चटणीची रेसिपी तुम्ही एकदम सोप्या पद्धतीची आहे, तर नक्की ट्राय करून बघा, तेवढीच चवीलासुद्धा छान लागते.
चपातीसोबत सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. तर ही रेसिपी बघितल्यानंतर ना तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा की चटणी खरंच खूप छान होते. तुम्ही बनवून बघा अगोदर आणि नंतर कमेंट करा. भन्नाट चवीची आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी आहे. म्हणून एक लाईक तर बनतं आणि सबस्क्राईब तर जरूर बनतं, तर नक्की सबस्क्राईब करा.